नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डाॅ.बाबासाहेब आंबेडकर कला व वाणिज्य महाविद्यालयात जागतिक योग दिन संपन्न. डाॅ.बाबासाहेब आंबेडकर कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये जागतिक योगा दिनानिमित्त योग आचार्य, योग निसर्गोपचार व अंकशास्त्रज्ञ डॉक्टर भागवत योगी यांनी सप्रयोग प्रात्यक्षिक योगासह मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर SP Khillare होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर VK Khillare, उपप्राचार्य प्राध्यापक NM Karde यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी डॉक्टर भागवत योगी यांनी योग साधनेला आपल्या जीवनशैलीचा भाग बनवलं तरच आपले व्यक्तिगत, कौटुंबिक तसेच सामाजिक, राष्ट्रीय स्वास्थ्य उत्तम राहील असे स्पष्ट केले. त्यांनी दैनंदिन जीवनात सहज सोपे करावयाची आसने व त्यांचा आरोग्यदायक परिणाम याविषयी माहिती दिली. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी doctor RV Maske, doctor BN Shinde, doctor VG Pingale, captain Anita Venkeshwar, captain Ashok Bargaje, कार्यालयीन अधीक्षक राजू पट्टेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक नवनाथ गोरे यांनी तर आभार डॉक्टर VG Pingale यांनी व्यक्त केले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.